नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजचा दिवस म्हणजे जगभरामध्ये जागतिक lokshahi दिन म्हणून पाळला जातो. जी जी जगामध्ये lokshahi राष्ट्र आहेत, lokshahi मानणारी राष्ट्र आहेत, त्या सगळ्या राष्ट्रामध्ये आजचा दिवस हा सन्मानाचा, आदराचा मानला जातो. lokshahi दिनाच्या या दिवशीच महाराष्ट्र सरकारने, जे घटनाबाह्य सरकार आहे, महायुतीचं सरकार, या सरकारने लोकसभेमध्ये त्यांना घटनेच्या अनुषंगाने जो काही निवडणुकीत फटका बसला, संविधान धोक्यात असल्याची जी काही देशभर भावना निर्माण झाली, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी झाल्या आणि त्याला कारणही तशीच होती. कारण अबकी बार चारसो पार हा जो नारा भारतीय जनता पार्टीने दिला होता, तो आजही लोकांना प्रश्न आहे की तुम्हाला बहुमतापेक्षा इतका मोठा आकडा चारसो पारचा कशासाठी पाहिजे होता, ही घोषणा कशासाठी होती, याचं उत्तर आजही भारतीय जनता पार्टीकडनं दिलं जात नाही. आणि त्यांच्यातल्या अनेक खासदारांनी, अनेक माजी मंत्र्यांनी, भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख नेते आहेत वेगवेगळ्या राज्यामधले, जवळपास सात ते आठ लोकांनी महत्त्वाच्या याच्या संदर्भातली विधानं केली होती की आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि ही खरं तर नवीन भूमिका नाही आहे त्यांची. भारतीय जनता पार्टीने याच्यापूर्वी नव्वद एक्क्याण्णवच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यातही स्पष्ट म्हणलं होतं, आम्हाला अध्यक्षीय lokshahi आणायची आहे, घटनेचं पुनर्लेखन करायचं आहे वगैरे वगैरे अनेक आश्वासनं त्यांनी याच्यापूर्वी दिलेली आहेत. एकोणीसशे पन्नास सालापासूनच त्यांचा राज्यघटनेला विरोध होता, तेव्हाही आणि आत्ताही. त्यामुळे त्याच्यात वावगं काहीच नव्हतं. आणि म्हणून मग त्या संविधानाच्या अनुषंगाने त्यांना लोकसभेत जो काही फटका बसला, जागा कमी झाल्या आणि म्हणून ती ते जे काही वास्तव तयार झालं होतं, ज्याला आता अलीकडे नॅरेटिव्ह हा शब्द तयार झाला आहे. खरं तर नॅरेटिव्ह हा शब्द भारतीय जनता पार्टीने रुजवलेला आहे. नॅरेटिव्हपेक्षा सत्य हे खरं पूर्वीपर्यंत बोललं जायचं, पण दोन हजार एकोणीसच्या आधी सत्य हा शब्द चौदाच्या आधी होता, पण आता सत्याऐवजी नॅरेटिव्ह शब्द आणलाय. हा भारतीय जनता पार्टीकडनं हा शब्द रुजवला नाही तर नॅरेटिव्ह शब्द कधीच मी स्वतः तीस बत्तीस पस्तीस वर्षात कधी ऐकला नव्हता. आणि मग या घटना बदलाच्या अनुषंगाने, संविधान बदलाच्या अनुषंगाने देशभरामध्ये त्यांना जो काय फटका बसला ते पुसून काढण्यासाठी, ते आता प्रतिमा आपली उजळण्यासाठी म्हणून, लोकांना विश्वास देण्यासाठी म्हणून आज महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य महायुती सरकारने संविधान मंदिरं राज्यातले जे I T I आहेत शासनाच्या, शासकीय I T आयमध्ये चारशे चौतीस I T I आहेत, त्या चारशे चौतीस I T आयमध्ये संविधान मंदिरं आज त्यांनी बांधली आणि त्याचं देशाचे उपराष्ट्रपती धनखड साहेबांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे. ही संविधान मंदिरं बांधत असताना त्यांच्या एक लक्षात येत नाही की मंदिर जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला म्हणतो त्यांना मंदिर वगैरे हे सगळे शब्द आणावं लागतायत. याचं कारण असं, ते धर्मावर आधारित राजकारण करतायत. मंदिरामध्ये एकदा देव बसवला की आपली जबाबदारी संपते. खरं तर त्यांनी संविधान मंदिर म्हणायच्या ऐवजी संविधान दालन म्हणायला पाहिजे होतं, कारण संविधान दालन केलं असतं मग संविधानाची निर्मिती कशी झाली त्याच्यात आलं असतं, संविधानातले हक्क अधिकार कोणते आहेत, कार्यपद्धती कोणती आहे, त्यातली मूलभूत तत्व कोणती आहेत, हे सगळं त्या दालनामध्ये लोकांना प्रबोधन झालं असतं. त्याच्या संदर्भातली नवोदित तरुणांना माहिती मिळू शकली असती, कारण दालनामध्ये विविध प्रकारची संविधानाच्या अनुषंगाने माहिती द्यावी लागली असती. ते दालन म्हणत नाहीत, मंदिर म्हणतायत. आणि मंदिर म्हणून संविधानाला एका अर्थाने देवत्व बहाल करायचं, एक पवित्र धर्मग्रंथासारखं प्रार करायचं, कारण धर्मग्रंथामध्ये बदल करता येत नाही. आता धर्मग्रंथ म्हणजे शिरसावंद्य मानायचे, जसे असेल तसे स्वीकारायचे, हे धर्मग्रंथाची ख्याती आहे. तशाच अर्थाने त्यांना संविधानाच्या अनुषंगाने अंमलबजावणी करायची नाहीये, परंतु संविधान पवित्र आहे हे मंदिर दाखवून पवित्र दाखवण्याचा एक केविलवाणा त्यांनी प्रयत्न आज राज्य सरकारने, या महायुती सरकारने केलेला आहे. त्यांनी मंदिराच्या ऐवजी दालन म्हणायला पाहिजे होतं आणि दालनामध्ये या सगळ्या गोष्टी त्याच्यात निर्मित करायला पाहिजे होत्या. अजित पवार अर्धे उपमुख्यमंत्री वारंवार सांगतात की चंद्रसूर्य असेपर्यंत संविधान कोणी बदलू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचे लोकही तसे बोलू लागलेत आता. एकनाथ शिंदे त्याच्यावर बोलतच नाहीत, कारण ते हिंदुत्ववादी मुख्यमंत्री स्वतःला समजतात आणि ते वारंवार उल्लेख करतात. संविधानाला धोका नाही म्हणणाऱ्या, संविधानाचा धोका अजिबातच होणार नाही असं म्हणणाऱ्या महायुतीतल्या घटक पक्षांना, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना, आर एस एसच्या लोकांना मला नम्रपणाने सांगायचंय की तुम्ही जर म्हणताय घटनेला धोका नाही, मात्र घटनेची अंमलबजावणी आम्ही करणार नाही, हेही तितकंच वास्तव आहे. घटनेप्रमाणे इथे सरकार न चालवणे, घटना पायदळी तुडवून मनमानी पद्धतीने कारभार करणे हे घटना बदलण्याचंच एक प्रतीक आहे. घटना बदलणार म्हणजे तुम्ही काय करणार, त्याचं नाव नाही बदलणार, तुम्ही त्याच्यातले कायदे मोडून तोडून पायदळी तोडून करणार. याची अनेक उदाहरणं दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदींनी कशी केली, भारतीय जनता पार्टीने कशी केली, पाशवी बहुमताच्या जोरावर त्यांनी काय काय केलं, याची अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे अगदी तुम्हाला सांगता येईल की बघा, नोटाबंदी केली त्यांनी. नोटाबंदी करण्याचा अधिकार हा राज्य आरबीआयचा आहे, रिझर्व्ह बँकेचा आहे. रिझर्व्ह बँकेने त्याच्यावर घोषणा करायला पाहिजे होती, पण घोषणा कोणी केली? अचानकपणे येऊन संध्याकाळी आठ वाजता सांगितलं नरेंद्र मोदींनी येऊन, आणि नोटाबंदी झाली. अशा पद्धतीनं प्रोसिजर बायपास करायच्या, याला घटना पायदळी तुडवणंच म्हणतात.
तीनशे सत्तरावं कलम जम्मू काश्मीरमधलं रद्द केलं, त्याचे प्रचारही त्यांनी केला, त्याचं निवडणुकीत राजकीय फायदा मिळवण्याचाही प्रयत्न केला. पण ते तीनशे सत्तरावं कलम रद्द करताना त्यांनी हे सांगितलं नाही की ते कुठल्या परिस्थितीत लागू केलं गेलं होतं आणि ते रद्द करत असताना त्याची प्रोसिजर काय होती. तिथल्या विधानसभेने ठराव करून रा-, राज्यपालांच्या मार्फत सरकारला संविधानाच्या संसदेला द्यायचा होता प्रस्ताव केंद्र सरकारला. पण ह्यांनी काय केलं, तिथलं सरकार बरखास्त केलं, तिथं राष्ट्रपती राजवट लागू केली. राष्ट्रपती राजवट लागू करून राष्ट्रपतीच्या माध्यमातून एक प्रस्ताव तयार करून घेतला आणि तो केंद्र सरकारकडे घेतला आणि तिथली सगळी संसदीय कामकाज पद्धती बायपास केली. मनमानी पद्धतीने एका दिवसात त्याचा नियम बदलून टाकला. लोकसभेत चर्चा नाही, राज्यसभेत चर्चा नाही, केंद्रीय समितीकडे चर्चा नाही, संयुक्त समितीकडे चर्चा नाही आणि कुठल्याही प्रोसिजर फॉलो न करता तो तीनशे सत्तरावा कलम रद्द केलं आणि दहा वर्ष झाली जम्मू काश्मीरमध्ये अद्यापपर्यंत निवडणुका नाहीत. आत्ता निवडणुका तिथे लागलेल्या आहेत. पण दहा वर्ष निवडणूक न घेणं हे कोणत्या घटनेत बसतं? हे संविधानाला भारताच्या मान्य आहे का? हा त्याच्यातला एक नमुना होता. दुसरं काय होतं त्यांनी केलं, गेल्या दहा वर्षात बघा तुम्ही, दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंतची आकडेवारी माझ्याकडे आहे. रिझर्व्ह बँकेचा जो फंड असतो, रिझर्व्ह फंड, सुरक्षित फंड असतो, तो क्वचित प्रसंगी, आणीबाणीच्या प्रसंगी देशावर जर काय तशा पद्धतीचं संकट आलं तरच तो निधी मागवला जातो. परंतु नरेंद्र मोदींनी मनमानी करून घटना पायदळी तुडवून दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या दहा वर्षाच्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचा जो रिझर्व्ह निधी असतो पाच लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये, इतका मोठा निधी रिझर्व्ह बँकेकडनं मनमानी पद्धतीने घेतला आणि त्याचं काय केलं त्याचा हिशोब देशाला दिलेला नाही. याच पद्धतीने त्यांनी पीएम केअर फंड काढला आणि त्याला माहिती अधिकार लागू नाही. याला काय घटना पायदळी तुडवणं म्हणत नाहीयेत का? पीएम केअर फंडाला माहिती अधिकार कायदा लागू करण्याला अडचण काय? माहिती अधिकार कायदा सुद्धा त्यांनी पायदळी तुडवला आहे. अनेक ठिकाणी माहिती आयुक्तच नाहीत, माहिती आयुक्ताच्या कार्यालयात स्टाफ नाही, आजही माहिती मिळत नाही, मिळाली नाही तर अपील करायचं म्हटलं तर सहा सहा महिने, दहा दहा महिने, एक एक वर्ष अपीलच त्याची सुनावणीला येत नाही. त्यामुळं तो सुद्धा कायदा त्यांनी, कारण त्यांना पारदर्शक कारभार करायचाच नाही, म्हणजेच घटनाविरोधी कारभार आहे. घटनेविरोधी कारभार करत असताना त्यांनी काय केलं, महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकार आणलं. राज्यपाल भगतसिंग कोश्यारींनी मनमानी पद्धतीने वाटेल तेव्हा तिथलं कारभार वाय पाहिजे तसा करून घेतला. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. दोन्हीच्या बद्दलचं त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत नार्वेकर, त्यांनी कशा पद्धतीने निकाल दिला हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि सरकार तिथे घटनाबाह्य रीतीने भगतसिंग कोश्यारींनी बसवलं आणि महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. हे घटनाबाह्य कृत्य होतं. त्याचा निकाल आजही सुप्रीम कोर्टात दोन वर्ष झाली अजूनही निकाल त्याचा मिळत नाही. याला घटनाबाह्य म्हणत नाहीत का? आणि हेच सरन्यायाधीश देशाचे आपले चंद्रचूड साहेब आपल्या घरच्या वैयक्तिक गणपतीला देशाच्या पंतप्रधानाला बोलवतात. खरं तर पंतप्रधान ही एक संस्था आहे, सरन्यायाधीश ही एक सुप्रीम कोर्ट आहे आणि अशा पद्धतीनं निमंत्रण पंतप्रधानांना देणं हे कुठल्या घटनेच्या तत्वात बसतं, कुठल्या भूमिकेत बसतं? हे घटनाबाह्य कृत्य आहे. जर सरन्यायाधीश अशा पद्धतीने पंतप्रधानांना आपल्या घरी गणपतीची आरती करायला बोलवत असतील, याचा अर्थ काय घ्यायचा? याच्यातनं निरपेक्ष न्याय निकालाची त्यांच्याकडनं वाट बघायची का आपण? आणि ज्या निकालाला घटनात्मक पेच प्रसंग निर्माण झालेला एका राज्याचा, त्या प्रसंगात त्या निमित्ताने जो निकाल इमिजिएट यायला पाहिजे होता तो अजूनपर्यंत आलेला नाही. शिवसेना खरी कुणाची, खोटी कुणाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा, याच्या संदर्भातला निकाल प्रलंबित वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष ठेवायचा, याला कुठलंही चौकट म्हणायची? ही ही घटना पायदळी तोडवण्याचा प्रकार नाहीये का? महाराष्ट्र सरकार घटनाबाह्य रीतीने आलं. दुसरं काय घडलं? केंद्रीय ज्या तपास यंत्रणा आहेत, मग त्याच्यामध्ये सीबीआय असेल, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, या तिन्ही संस्थांचा विरोधी पक्षांना नामोहरम करण्यासाठी, विरोधी पक्षांना संपवण्यासाठी म्हणून सूडबुद्धीने त्यांच्यावर धाडी टाकायच्या, त्यांच्यावर कारवाया करायच्या, त्यांना अटक करायची. आज देशभरातल्या सर्व विरोधी पक्षांना, जे भारतीय जनता पार्टीचे विरोधी आहेत, जे संविधानाच्या बाजूने आहेत, त्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षाच्या लोकांना त्रास दिला. आजही तो त्रास सुरू आहे. या तपास यंत्रणांच्या मार्फत जो काही विरोधी पक्षांना त्रास दिला जातो आणि जर त्यातला कोणी त्यांच्याबरोबर गेला, भारतीय जनता पार्टीच्या जवळ गेला किंवा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तर मात्र ती चौकशी थांबते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजित पवारांच्या बाबतीतलं आहे. सत्तर हजार कोटीचा पंतप्रधान देशाचे आरोप करतात भोपाळच्या सभेमध्ये आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी अजित पवारांना आपल्या सोबत घेतात आणि भारतीय जनता पार्टी त्यांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्री राज्याचं करते. जितना बडा भ्रष्टाचारी उतना वो बडा पदाधिकारी, हा त्यांचा नारा आहे. आणि मग त्यांची चौकशी थांबते, सीबीआय ईडी गप्प होते आपोआप, इन्कम टॅक्स गप्प होतं. अशी अनेक उदाहरणं या देशामध्ये देता येतील की जे भारतीय जनता पार्टी जवळ जातात किंवा भारतीय जनता पार्टीत जातात त्यांची चौकशी होत नाही. ही घटनाबाह्य नाही, कारभार नाही आहे का? त्याच पद्धतीनं त्यांनी निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाचे आयुक्त नेमण्याची प्रथा आजपर्यंत काय होती की देशाच्या संसदेतील विरोधी पक्ष नेता, पंतप्रधान आणि देशाचे सरन्यायाधीश या तिघांची एक समिती असते आणि या तिघांच्या समितीच्या मार्फत आपल्या भारतीय निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आयुक्त आहेत त्यांची निवड केली जाते. या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करताना ही तीन समिती होती. त्या तीन समितीमध्ये नरेंद्र मोदींनी कायदा बदलून बहुमताच्या जोरावर मनमानी पद्धतीने त्याच्यातलं सरन्यायाधीश काढून टाकले आणि त्याच्या जागी कायदा मंत्री आणले मंत्रिमंडळातले. म्हणजे आता कायदा मंत्री, पंतप्रधान हे एका बाजूने आणि विरोधी पक्षनेता हा विरोधी बाजूने.
या तिघांच्या समितीमध्ये बहुमत कोणाचं? तर कायदा मंत्री आणि पंतप्रधानांचं. मग निवड कोणाची होणार? त्यांच्या मर्जीतल्या लोकांची भारताच्या निवडणूक आयोगाच्या कमिशनर म्हणून निवडणूक नियुक्ती होणार. आणि त्या पद्धतीने त्यांनी ते कारभार सुरू केला. आज भारताचं निवडणूक आयोग असो किंवा कुठल्याही राज्यातलं निवडणूक आयोग असो, हे मनमानी पद्धतीने कारभार करते. आज निवडणुका पारदर्शक नाहीत, लोक संशय घेत आहेत. देश त्या ठिकाणी सांगतोय की ईव्हीएम बंद करा, ईव्हीएमवर विश्वास नाही. जगातली प्रगत राष्ट्र बॅलेट पेपरवर मतदान करतात. भारताने त्याचा प्रयोग करून बघितला एकदा दोनदा, त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही. आणि म्हणून ईव्हीएम बद्दल मात्र भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी मूग गिळून गप्प बसतात. आणि ईव्हीएम बद्दल पंचावन्न साठ केसेस सुप्रीम कोर्टात असताना सुद्धा सुप्रीम कोर्ट सुद्धा त्याच्याबद्दल ठोस भूमिका कुठली घेत नाही. निवडणुका पारदर्शक होत नाहीत, लोकांना संशय आहे. याला घटनाबाह्य कारभार म्हणायचा नाहीये का? यांना खरंच जर पारदर्शक निवडणुका घ्यायच्या आहेत तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची भारतीय जनता पार्टीची अडचण काय? हा खरा प्रश्न त्या निमित्ताने उभा राहतो. कारण लोक मतदान करतात, त्यांना पारदर्शक निवडणूक हवी आहे, परंतु भारतीय जनता पार्टीला ते नको आहे. दुसरं काय केलं त्यांनी? नवीन संसदेची इमारत बांधल्यानंतर नरेंद्र मोदी सरकारने काय केलं, त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या पद्धतीने तिथे तिथं पूजा अर्चा विधी केला, होम हवन केलं आणि देशाच्या राष्ट्रपतींना प्रोटोकॉलप्रमाणे त्यांच्या हस्ते, कारण संसदेचे प्रमुख असतात ते राष्ट्रपती असतात, पंतप्रधान नसतात. पंतप्रधान त्याचे सदस्य आहेत, परंतु संसदेचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात. राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन केलं नाही. हा देश विविध जाती धर्मांचा आहे. आठ धर्म या देशामध्ये कार्यरत असताना एका धर्माच्या म्हणजे स्वधर्माच्या पद्धतीने तिथे होम हवन विधी करून त्याचं उद्घाटन करणं हे संविधानाच्या विरोधी नाही आहे का? राष्ट्रपतींना बोलवायचंच नाही, त्यांचा हक्क डावलायचा, हे संविधान विरोधी नाही आहे का? राष्ट्रपती म्हणजे कळसूत्री भावला आहे का? नामधारी आहे का? हा प्रश्न त्या ठिकाणी निमित्ताने निर्माण होतो. त्याचबरोबर संविधानिक पदं म्हणजे मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, पंतप्रधान असेल, ही सगळी जी पदं आहेत ही संविधानिक पदं आहेत. संविधानिक पदावर बसून म्हणजे हे संविधान सेक्युलर आहे, कुठल्याही एका धर्माचं हे संविधान नाही आहे भारताचं, पण संविधानाच्या पदावर बसून त्या ठिकाणी हिंदुत्वाची भाषा करायची, आमचं सरकार हिंदूंचं आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदू राष्ट्राची भाषा करायची, हे खासदार असतील, आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, मंत्री असतील, हे कसे काय भाष्य करू शकतात? हे या निमित्ताने प्रश्न निर्माण होतो. ही घटनाबाह्य कृती आहे, घटनाबाह्य भूमिका आहे, म्हणून प्रश्न निर्माण होतो. राजकारणात धर्म कोणी आणला? खरं तर राजकारण आणि धर्मकारण ह्या दोन स्वतंत्र गोष्टी आहेत. बाबासाहेब Ambedkar म्हणाले होते, ज्या दिवशी या देशामध्ये धर्माचा अतिरेक केला जाईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीती व्यक्त केली होती. धर्माचा अतिरेक केला तर विनाश होणार नाही केवळ, तर आपण पुन्हा पारतंत्र्यात जाण्याची शक्यता आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीती व्यक्त केली होती. परंतु इथे हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारल्या जातात मंत्रिपदावरून आणि मुख्यमंत्रीपदावरून. हे जर असं भाष्य केलं जात असेल, एका धर्माचा उदो उदो त्या ठिकाणी जर केला जात असेल, एका धर्माच्या बाजूने निर्णय केले जात असतील, तर याला घटनाबाह्य कृती म्हणायचं नाही का? राजकारणात धर्म हा भारतीय जनता पार्टीने आणला सुरुवातीपासून आणि धर्मामध्ये सुद्धा राजकारण त्यांनीच आणलं. राम मंदिराचा मुद्दा पंतप्रधान या देशाचे उद्घाटन करतात तिथे जाऊन आणि तिथे होम हवन करतात आणि इतरांना बोलवत नाहीत. सरकार मंदिर मस्जिद बांधण्यासाठी नाही, सरकार हे सेक्युलर आहे, धर्मकारणात सरकार हस्तक्षेप करणार नाही, ही भूमिका राज्यघटनेची आहे. धर्मकारण हे धर्मकारणात राहील, राजकारण हे राजकारणात राहील. धर्म ही राजकारणाची बाब नाही आणि म्हणून आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहोत. आपल्या सरकारला, आपल्या राज्याला, आपल्या शासन प्रशासन व्यवस्थेला, आपल्या न्यायपालिकेला कुठलाही धर्म नाही. भारताचं संविधान हाच आपला राज्यग्रंथ आहे, त्याच्यानुसार कारभार करायचा आहे, पण ह्यांना ते मान्य नाहीये. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे राजकारणात धर्म कोणी आणला आणि धर्मात राजकारण कोणी आणलं याचं उत्तर सरळ सरळ आर एस एस आणि भारतीय जनता पार्टी हेच उत्तर येतं. दुसरं त्यांनी काय केलं, शिक्षण अभ्यासक्रमात प्रचंड बदल केले, खोटा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न केला, शिक्षणाचं भगवीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि तो आहे एन सी आर टीच्या माध्यमातून अनेक त्याच्यामध्ये बदल केले गेले. अभ्यासक्रम समितीमध्ये अनेक लोक ही तिथं धर्मांध विचाराची आणली. हे घटनाबाह्य कृती नाहीये का? घटना बदलायची म्हणजे काय, ते असंच्या असं पुस्तक बदललं जात नाही ग्रंथ, त्याच्यातले जखमा करायच्या ग्रंथाला, म्हणजे राज्यघटनेच्या पद्धतीनं कारभारच करायचा नाही, अंमलबजावणीच करायची नाही, याला घटना बदलण्याचाच प्रकार आहे तो. म्हणजे जखमा करायच्या एखाद्या शरीराला आहे की शरीर म्हणायचं, परंतु एकदा बोट कापून टाकायचं, एकदा हातच कापून टाकायचा, एकदा कानच कापून टाकायचा, एकदा पायच तोडून टाकायचा, अशा काहीतरी जखमा करायच्या, एकदा डोळाच घालवायचा, अशा पद्धतीनं संविधानाला जखमा करण्याचं काम इथे या देशामध्ये दररोज सुरू आहे आणि हे भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसच्या आशीर्वादानं सुरू आहे. दुसरं काय केलं, महाराष्ट्र सरकारचंच उदाहरण म्हणजे आता मी महाराष्ट्राचा दौरा केला, तिथे अनेक ठिकाणी लोकांनी सांगितलं, आदिवासी संघटनांचे अनेक वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते भेटून सांगत होते की बजेटमध्ये आदिवासींसाठी शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतंत्र निधी बजेट तिथे तरतूद करून कायदा केला, पण या सरकारने काय केले, बजेटमधली आदिवासींच्यासाठी जो काय राखीव निधी आहे फिक्स अकरा टक्के तो इतरत्र वळवला जातोय. हाच अशाच पद्धतीचा सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवला जातोय. बजेटमध्ये कायद्याने बंधनकारक असलेला निधी इतरत्र वळवणे ही घटनाविरोधी कृती आहे, घटनाबाह्य कृती आहे. हा घटना बदलण्याचा प्रकार नाही आहे का? घटनेप्रमाणे कारभार न करणे हे एस सी आणि एस टीच्या बजेटचं उदाहरण हे फार मोठं आहे. आणि अजित पवारांच्या बाबतीत जे ज्या ज्या वेळेस ते अर्थमंत्री असतात त्या त्यावेळेस अशा पद्धतीनं सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा निधी इतरत्र पळवला जातो याची अनेक उदाहरणं लोकांनी महाराष्ट्रात सांगितली आणि ते पुराव्यानिशी आहे. या पद्धतीने जर हे वागत असतील तर आपण याला काय म्हणणार? आवाजी मतदानाच्या जोरावर, पार्श्व बहुमताच्या जोरावर केंद्रात संसदेमध्ये अनेक कायदे त्यांनी मनमानी पद्धतीने करून घेतले. असाच प्रकार महायुती सरकारने आता मागच्या काही दिवसापूर्वी, एक दोन महिन्यापूर्वी जनसुरक्षा विधेयक आणण्याचा प्रयत्न केला होता देवेंद्र फडणवीसांनी, ज्याच्यामध्ये सामाजिक संघटना संस्था ज्या आहेत, ज्या संविधान मानतात, lokshahi मानतात, त्या जर आंदोलन करायला लागल्या तर त्यांना अर्बन नक्षल नावाखाली तिथला पोलीस इन्स्पेक्टर अटक करू शकतो आणि अजामीनपात्र गुन्हे दाखल करू शकतो. कुणालाही नक्षलवादी ठरवण्याचा प्रकार त्या कायद्यामध्ये, ते विधेयकामध्ये होता. परंतु सर्व विरोध महाविकास आघाडीच्या किंवा सामाजिक संघटनांच्या विरोधाला त्या ठिकाणी त्यांना दखल घ्यावी लागली आणि ते विधेयक जे होतं जनसुरक्षा विधेयक सध्या तात्काळ तात्पुरतं थांबवण्यात आलं. पण यदाकदाचित आता जर पुन्हा सरकार महायुतीचं आलं आणि त्यांना पूर्ण बहुमत मिळालं तर जनसुरक्षा विधेयकासारखे असे अनेक कायदे मनमानी पद्धतीने आणले जातील आणि इथली lokshahi बळकट करणाऱ्या ज्या शक्ती असतील, संविधानाचं रक्षण करणाऱ्या ज्या ज्या शक्ती असतील त्या सगळ्या शक्ती त्या ठिकाणी गुन्हेगार त्यांना ठरवलं जाईल. इलेक्ट्रॉल बॉन्ड नावाचा कायदा नरेंद्र मोदींनी केला आणि इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ज्याचा निधी कोणाला आला, किती आला, कसा आला याच्या संदर्भातली काहीही माहिती उपलब्ध नसते आणि अशा पद्धतीने जवळपास सहा सात हजार कोटी रुपये भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून निधी मिळाला, जो देशातल्या इतर सगळ्या राजकीय पक्षांना जेवढा मिळाला आहे त्याच्या कितीतरी पट जास्त आहे. आणि म्हणून हाही एक मनमानी पद्धतीचाच आहे. सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीशांना राज्यसभेवर खासदारकी देणं हे कुठल्या तत्वात बसतं, कुठल्या नीतिमत्तेत बसतं? सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना अशा पद्धतीने निवृत्तीनंतरची आमिषे दाखवणं, तशाच पद्धतीचं आता सरन्यायाधीशांना आम्ही दाखवलंय का की नंतर तुम्हाला आम्ही कुठलं तरी मानाचं सन्मानाचं पद देऊ, ही प्रथा आजपर्यंत नव्हती. आणि या पद्धतीने जर असं होणार असेल तर घटना पायदळी तुडवण्याचाच प्रकार आहे. दुसरं आणखी काय, गेल्या आठ दहा वर्षामध्ये आपल्या देशातील प्रसारमाध्यमं जी आहेत यांच्यावर प्रचंड नियंत्रण आणलेलं आहे. सरकारविरोधी बातम्या फारशा दाखवायच्या नाहीत, दाखवल्या तरी जुजबी दाखवायच्या, परंतु सरकारच्या विरोधी कुठल्याही बातम्या करायच्या नाहीत, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात बातम्या करायच्या नाहीत, अशा पद्धतीचं एकंदरीत तिथं नियंत्रण सगळ्या मीडिया हाऊसवर आणलेलं आहे. संपादक त्या ठिकाणी आपल्या मत पद्धतीने कारभार करू शकत नाही. संपादक संपादकांच्या वरती एक सीओ बसवलेला आहे प्रत्येक मीडिया हाऊसमध्ये. तो सीओ सांगेल त्या पद्धतीने या मीडिया हाऊसने आणि त्या प्रसारमाध्यमांनी काम करायचंय. सोशल मीडियावर सुद्धा नियंत्रण आणून सरकारच्या पक्षामध्ये जे आहेत त्यांच्या फेवरमध्ये सोशल मीडिया राहील याची काळजी सुद्धा घेतात. ही घटनाविरोधी नाहीये का? भारतातली अनेक विमानं असतील, विमानतळं, बंदरं असतील, रेल्वे महामार्ग असतील, खान खनिज खाणी असतील आणि अनेक शासकीय कंपन्या ज्या पंडित नेहरूंच्या काळात उभ्या राहिल्या होत्या शास केंद्र सरकारच्या मालकीच्या, ह्या सगळ्या कंपन्या कवडीमोल भावात विकून टाकल्या.
अनेक कंपन्या, जवळपास अठ्ठावीस कंपन्या केंद्र सरकारच्या मालकीच्या विकून टाकल्या, अनेक खाणी खाजगी कंपन्यांना देऊन टाकल्या, विमानाची बंदरं दिली, बंदरं सगळं केलं. हे सगळं घटनाविरोधी नाही आहे का? याला घटना पायदळी तुडवणंच म्हणतात. त्यामुळं या सगळ्या गोष्टी जर आपण तपासल्या तर आपल्याला एक लक्षात यायला पाहिजे की भारताची राज्यघटना ही अशीच तयार झालेली नाही. भारताचे संविधान तयार होताना संविधान समिती होती. या संविधान समितीमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि त्याच्या अंतर्गत सतरा कमिट्या जवळपास होत्या. त्याच्यामध्ये सहा समित्यांचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते, दोन समित्यांचे pandit neharu अध्यक्ष होते, दोन समित्यांचे अध्यक्ष सरदार पटेल होते आणि मसुदा समितीच्या सतरापैकी एक कमिटी होती, त्या कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब Ambedkar होते. संविधान तयार होण्याची प्रक्रिया एकोणीसशे पस्तीस सालापासूनच तयार झाली होती. महात्मा गांधी असतील, pandit neharu असतील, यांनी त्या संदर्भात भूमिका आधीपासूनच तयार केल्या होत्या. पस्तीस सालाच्या नंतर त्याच्यावर भूमिका वारंवार मांडून त्याच्यामध्ये नंतरच्या घटना समिती तयार होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याचा प्रवेश करून घेण्यामध्ये महात्मा गांधींचा मुख्य त्याच्यामध्ये रोल राहिलेला आहे. महात्मा गांधींच्या आग्रहास्तव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीत त्या ठिकाणी घेतलं गेलं. याची एक स्वतंत्र प्रक्रिया आहे. आणि म्हणून मग इथे हे जे काही सध्या बोललं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, बाबी बाबासाहेब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हटलं म्हणजे जणू काही एका जात समूहाचं ते संविधान आहे, बाकीच्यांचा काही संबंध नाही अशा अर्थाचा काही लोक त्या ठिकाणी घेतात. संविधान म्हणजे फक्त दलितांचंच आहे, एस सी एस टींचंच आहे असा समज बाकी लोकांचा, बहुजनांचा, इतरांचा होतोय. वास्तविक हे संविधान महात्मा गांधी, pandit neharu, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar या सगळ्यांचं आहे. राजेंद्र प्रसाद असतील, या सगळ्यांनी मिळून संविधान तयार केलेलं आहे. संविधानामध्ये अनेक सदस्य होते, पस्तीस बॅरिस्टर होते. त्या संविधान समितीने हे संविधान आणलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar मसुदा समितीचे अध्यक्ष होते, पण हे संविधान सर्व घटकांनी मिळून स्वातंत्र्य लढ्यातल्या त्याच्यातली सगळी मूल्य त्या संविधानात आलेली आहेत. आपल्या वारकरी संतांची सुद्धा मूल्य त्या संविधानात आलेली आहेत. त्यामुळं हे संविधान गांधी, नेहरू, आंबेडकरांचं संविधान आहे हे आपण नीटपणाने लक्षात ठेवा. त्यांनी निर्माण केलेलं आहे. तीनशे अडुसष्टव्या कलमानुसार या संविधानामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला आहे, परंतु त्या दुरुस्त्या सकारात्मक आहेत. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रगतीच्या दृष्टिकोनातनं आणि मूलभूत भूमिकेला, मूलभूत तत्वाला धक्का लागणार नाही अशा पद्धतीच्या त्या दुरुस्त्या त्याच्यामध्ये एकशे पाच दुरुस्त्या आतापर्यंत झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये अनेक चांगल्या चांगल्या दुरुस्ती झालेल्या आहेत. खरं तर या संविधानाला धोका आहे की नाही असा प्रश्न आज कोणी जर म्हणत असेल, होय, संविधानाला धोका कायम आहे. इथले वर्णवर्चस्ववादी लोक जे आहेत, जे मनुवादी विचार लोक करतात, जे धर्मांध विचाराचे आहेत, या लोकांपासून, त्यांच्या विचारांपासून, त्यांच्या प्रवृत्तीपासून भारताच्या संविधानाला धोका आहेच. कारण या लोकांना भारताच्या संविधानाची मूलभूत तत्व मान्य नाहीयेत. समता, बंधुता, सामाजिक न्याय हे तत्व मान्य नाहीये. समाजवादी धर्मनिरपेक्ष हे तत्व मान्य नाहीये. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तत्व मान्य नाहीये. आणि म्हणून हे सगळे धर्मांध विचाराचे, वर्णवर्चस्ववादी विचाराचे आणि सनातनी मनुवादी विचाराच्या लोकांपासून भारताच्या संविधानाला धोका कायम आहे हे आपण लक्षात ठेवावं. धर्माचा अतिरेक या देशात होतो हे नक्की आहे. भारतीय जनता पार्टी आणि संविधानाला विरोध करणाऱ्या लोकांना, विशेषतः महायुतीच्या लोकांना, एन डी एमधल्या लोकांना, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सगळ्या अंधभक्तांना माझी विनंती आहे, आपण या संविधान सभेतलं पहिल्या दिवसाचं जे पंडित जवाहरलाल नेहरूंचं भाषण आहे तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस झाली साली झालेलं, ते पंडित नेहरूंचं, pandit neharu तुम्हाला आवडो अगर न आवडो तो तुमचा प्रश्नच नाहीये आणि पंडित नेहरूंचं तुम्ही काही नुकसान करू शकत नाही. pandit neharu हे अजरामर झालेले, ते एक युगपुरुष होते. या देशातल्या आधुनिक भारताच्या लोकशाहीचे ते पायाभरणी त्यांनी केलेली आहे. इथली lokshahi बळकट करण्याचे काम, या नव्या आधुनिक भारताच्या विकासाची मूल्य, औद्योगिकरणाची मूल्य, आधुनिकतेची मूल्य त्यांनी रोवलेली आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये. त्यामुळे पंडित नेहरूंचं संविधान सभेतलं तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसचं भाषण आपण जरूर वाचावं सगळ्यांनी. त्याचबरोबर संविधान सभेतल्या शेवटच्या क्षणाचं भाषण जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली केलेलं, ही दोन भाषणं भारतीय जनता पार्टीच्या, आर एस एसच्या, महायुतीच्या सगळ्या लोकांनी जरूर वाचावीत. ही भाषणं दोन, पंडित नेहरूंचं शेहेचाळीस सालचं भाषण आणि एकोणपन्नास सालचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दोन भाषणं संविधान सभेतली जर आपण वाचली तर तुमचे डोळे उघडायला निश्चित मदत होईल. अर्थात तुमचा मेंदू आणि विवेकबुद्धी जर शाबूत असेल तर, कारण तुम्ही अंधत्व दृष्टिकोनातनं, वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला मान्य नाही. भारताचं संविधान वैज्ञानिक दृष्टिकोनाचा पुरस्कार करतं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं संविधानातली ही दोन भाषणं फार महत्त्वाची. संविधानाचं मंदिर बनवून उपयोग नाहीये. संविधानाची दालनं प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये असावीत, प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये असावीत आणि त्या दालनामध्ये संविधानाची निर्मिती कशी झाली, संविधानातली मूलभूत तत्व काय आहेत, त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाते, संविधानाचे मूळ तत्व, संविधानाच्या उद्दिष्टाचं विश्लेषण करणारी माहिती देणारे तिथे लघुपट असावेत, चित्रमय प्रदर्शन असावं, अनेक माहिती पुस्तकं असावीत. अशा पद्धतीची दालनं केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक कार्यालयात असावीत, प्रत्येक त्या ठिकाणी विधिमंडळ संसदेच्या ठिकाणी असावीत, शाळा कॉलेजमध्ये असावीत. ते केलं तर आम्ही मान्य करू शकतो. परंतु तुम्ही आज राज्य सरकारने I T आयमध्ये चारशे चौतीस I T आयमध्ये जे काही संविधान मंदिर उभं करण्याचा प्रयत्न चालला आहे हा निषेधार्ह आहे. याच्यातून काही तुम्हाला साधायचं नाहीये, तुम्हाला संविधानाची अंमलबजावणी करायची नाहीये, संविधानाला मंदिरात बसवायचे आणि त्याची पूजा करत बसायचे हे अत्यंत दिशाभूल करणारी गोष्ट आहे. या दिशाभूलीतनं हा भारतातला सुज्ञ नागरिक, ज्याला संविधान थोडंफार समजतं, ज्याला lokshahi थोडीफार समजते, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून सत्सग विवेकबुद्धीने विचार करणारे, आपल्या शरीरावर आपलंच डोकं असलेले लोक तुमच्या या कृतीला भुलणार नाहीत, बळी पडणार नाहीत. तुम्ही संविधानाचे मारेकरीच आहात, कारण तुमचा जो विचार आहे, lokshahi खरं तर ही एक प्रवृत्ती असते. lokshahi प्रवृत्ती म्हणजे ज्याच्यामध्ये सहिष्णुता असते, ज्याच्यामध्ये द्वेषभाव नसतो, विरोधक विरोधकांचा आदरभाव करणारे असतं. याच्यामध्ये तुम्ही सर्व घटकांना आपलं मानत नाही. लोकशाहीमध्ये सर्व समान नागरिक आहेत, प्रत्येकाला एकच मत देण्याचा अधिकार आहे. पंतप्रधान असो नाही तर राज्यपाल असो किंवा उद्योगपती असो नाही तर कुणी कष्टकरी असो, प्रत्येकाला एकच मतदान देण्याचा अधिकार असल्यामुळं इथे सर्व समान आहेत. म्हणून तुकाराम महाराज म्हणले होते, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. नामदेव महाराज म्हणले होते, यारे यारे लहान तोर भलते याती नारी नर. संतांनी इथे सगळं सांगून ठेवलेलं आहे. समता स्त्री पुरुष समानता सांगितलेली आहे, सगळ्यांना बरोबरीचा हक्क अधिकार सांगितलेला आहे, तोच राज्यघटनेत आपल्या आहे. आणि या संदर्भातलं जर आपण हे सगळं जर पाळणार नसू, संविधानाला धोका निश्चित आहे. म्हणून महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार आलं तर ते निश्चितच मुळातच ते संविधान बाह्य सरकार आलेलं आहे, घटनाबाह्य सरकार निर्माण झालेलं आहे. जे सरकार घटनाबाह्य निर्माण झालेलं आहे ते सरकार घटनेच्या समर्पक, घटनेच्या पूरक निर्णय घेत नाही, घेणार नाही. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा महायुतीचं सरकार जर पुन्हा आलं तर ते घटनाबाह्यच काम करणार, हे कुणी ज्योतिषांनी सांगायची गरज नाही, कारण lokshahi ही त्यांची मूळ प्रवृत्ती नाही. संविधान भारताचं आणि त्यातली मूलभूत तत्व यांना मान्य नाही आहेत. हे मनुस्मृतीला मानणारे लोक आहेत, हे धर्मांध विचाराचे लोक आहेत. यांना इथे हिंदुराष्ट्र करायची यांची भूमिका असल्यामुळे यांच्यापासून संविधानाला धोका आहे. हे सर्व मतदारांनी, सर्व जागरूक नागरिकांनी, युवकांनी, युवतींनी, महिलांनी, कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. अशा प्रकारचं मी आज या निमित्ताने विश्लेषणाने भूमिका मांडली. आपल्याला जर हे सगळं पटलं असेल तर आपण हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझी मदत करा. प्रत्येक नागरिकापर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचावा यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. आपण सत्याग्रही हे यूट्यूब चॅनल अद्यापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि मी जे काही भूमिका मांडली याच्या संदर्भात आपलं जे काही मत असेल ते व्हिडिओ खाली जे काही कॉमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये आपलं मत जरूर व्यक्त करा. आपल्या सहकार्याच्या भूमिकेत धन्यवाद. जय हिंद.